तर हॅलो मित्रांनो, श्रावणीचा एक व्हिडिओ, सुंदरी गाण्यावरचा एक व्हिडिओ खूप ट्रेडिंगला चाललेला आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, एक नंबरला ट्रेडिंगला चाललेला आहे. इकडे बघा, हा शॉर्ट व्हिडिओ आहे श्रावणीचा सुंदरी गाण्यावरचा, राजू राठोडचा व्हिडिओ आहे सुंदरी गाण्यावरचा. हे तुम्हाला ओपन करून दाखवतो. हा व्हिडिओ एक नंबरला ट्रेडिंगला चालू आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला अजून दाखवतो. हे बघा, सुंदरी गाण्यावर ओपन केलं आणि हे बघा मित्रांनो, एक नंबरला ट्रेडिंगला व्हिडिओ चालू आहे श्रावणीचा. तर मित्रांनो, हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या कृपेमुळे झालेलं आहे. Thank you मित्रांनो, thank you, thank you. तर अशीच कृपा राहू द्या आणि श्रावणीचा ट्रेंडिंगला व्हिडिओ आणत जा. हे फक्त तुमच्या व्ह्यूजमुळं ट्रेडिंगला व्हिडिओ आलेला आहे. सर्वप्रथम पहिला व्हिडिओ आपला ट्रेडिंगला सुरू आहे अख्ख्या चार वर्षामध्ये. चार वर्षामध्ये श्रावणीचा पहिला व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये. तर मित्रांनो thank you. आणि तुम्ही पण जाऊन हा व्हिडिओ बघू शकता की मी खरं बोलतो की खोटं बोलतो. श्रावणी, मी खरं बोलतो का खोटं बोलतो?
खरं.
खरं बोलतो ना? तर श्रावणीचा हा व्हिडिओ एकदम ट्रेंडिंगला आहे, तुम्ही पण जाऊन बघा आणि आवडल्यास Like, Subscribe, Comment करा. Thank you.
Thank you.